बारावे ज्योतिर्लिंग वेरूळ येथील घृष्णेश्वर मंदिर इथं श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर समितीनं काही महत्त्वाचे निर्णय घेतले. पाहूयात. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी योग्य रांग, पार्किंग सुविधा आणि काही मेडिकल कॅम्पचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि मंदिराच्या गाभाऱ्यात अभिषेकासाठी गर्दी होत असल्यामुळे दर्शनासाठी येणाऱ्या शिवभक्तांना होणारी अडचण लक्षात घेता आता श्रावण महिन्यातील शनिवारी, रविवारी आणि सोमवारी हे तीन दिवस गर्दीचे असल्यामुळे या दिवसात फक्त बाहेर नंदीजवळ अभिषेक करण्यात येईल. तसेच मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार या दिवसांमध्ये गाभाऱ्याच्या आतमध्ये अभिषेक करता येईल, अशी माहिती घृष्णेश्वर देवस्थानचे उपाध्यक्ष योगेश टोपरे यांनी दिली आहे.
नमस्कार. येणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या श्रावण मासानिमित्त सर्व संभाजीनगरवासियांना मी शुभेच्छा देतो. यावर्षीचा श्रावण खऱ्या अर्थानं उद्यापासून सुरू होतोय आणि त्या दृष्टीने विश्वस्त मंडळाने आम्ही ज्या ज्या म्हणून तयारी करायला पाहिजे त्या सगळ्या तयारींची आम्ही पूर्णत्वाकडे जात आहोत. साधारण एक पन्नास हजार भाविक रोज आम्ही गृहीत धरतोय, पन्नास हजार इतर दिवशी आणि शनिवार, रविवार, सोमवारी लाखाच्या घरामध्ये. तर त्या दृष्टीने भाविकांचं दर्शन सुरळीत सुलभ व्हावं म्हणून आम्ही पार्किंगपासून दर्शन रांगांची व्यवस्था, बॅरिकेटिंग उत्तम प्रमाणे प्रकारे केलेली आहे. त्यातनं भाविकांनी दर्शनाला येऊन शंकराची मनोभावे सेवा करावी, दर्शन घ्यावं, ही आमची त्यामागचा सार्थ हेतू. दुसरी विशेष बाब या वर्षीची अशी आहे की दरवर्षी श्रावण मासामध्ये किंवा महाशिवरात्रीच्या वेळेस आपल्याला एकाच दरवाजातून, म्हणजे पश्चिमेच्या दरवाजातून मुख्य दरवाजा ज्याला प्रवेशद्वार आपण म्हणतो, तिथूनच आतमध्ये प्रवेश आणि तिथूनच बाहेर पडणे अशी व्यवस्था होती. परंतु यावर्षी आर्किओलॉजी सर्व्हे ऑफ इंडियाच्या सहकार्यामुळे आपल्याला पूर्व दिशेला एक दरवाजा नवीन करून मिळालेला आहे. त्यामुळे आपण यावर्षी पश्चिमेकडून एंट्री, म्हणजे जो मंदिराचा मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजातनं प्रवेश घेऊन आपण पूर्वेच्या दरवाजाने बाहेर पडणार आहोत. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट ह्या समूह श्रावणातली की काही लोकांच्या कालच्या काही वृत्तपत्रात आलेल्या बातम्यांमुळे जो गैरसमज झाला आहे की श्रावण महिनाभर अभिषेक बंद राहणार आहे, तर तसं नाही आहे. भाविकांची पण इच्छा असते अभिषेक झाले पाहिजे. त्यामुळे मंदिर विश्वस्त समितीने असा निर्णय केलेला आहे. कालच हा निर्णय कालचाच आहे, पण फक्त पत्रकारांच्या काही याच्यामुळे ते गैरसमजामुळे म्हणा किंवा काय असेल तेही स्वतः त्या वादात जायला नको. आपण फक्त शनिवार, रविवार आणि सोमवार हे गर्दीचे तीन दिवस ठरवून आतमध्ये गाभाऱ्यामध्ये शिवलिंगाजवळ अभिषेक करणार नाही आहोत. त्या काळामध्ये नंदी मंडपामध्ये म्हणजे सभागृहात अभिषेक ज्यांना करायचे असतील ते करू शकतील, नाहीतर मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार हे चार दिवस आपण गाभाऱ्यामध्ये अभिषेक करता येईल. शनिवार, रविवार आणि सोमवार हे तीन दिवस गाभाऱ्यात अभिषेक होणार नाही, याची नोंद भाविकांनी घ्यावी, हे मी आपल्या एम सी एनच्या माध्यमातून सर्व बायको भाविकांना सांगू इच्छितो. तिसरी गोष्ट, या श्रावण मासानिमित्त होणाऱ्या गर्दीमुळे एक सामाजिक दृष्टिकोन आणि एक हे ठेवून आपण दत्ताजी बाले ब्लड बँक आणि श्री सत्यसाई ब्लड बँक या दोन ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने आपण ब्लड कॅम्प पण आयोजित करणार आहोत. काही मेडिकल कॅम्प्स पण आपण इथं आयोजित करणार आहोत. तर त्याची माहिती आम्ही सविस्तर पुढच्या याला म्हणजे एक दोन एखाद्या आठवड्यानंतर देऊ. पण त्या दृष्टीने आम्ही आमची ही सगळी तयारी याप्रमाणे झालेली आहे. परत एकदा भाविकांना आवाहन करतो की शांततेत या, सुरळीत दर्शन घ्या आणि सहकार्य करा.